BroadCast YouTube चॅनलच्या सर्व श्रोत्यावर्गांसाठी आज विशेष नवीन पर्वणी आहे. खरं तर मी डॉ. मैत्रीय घोष आयुपाल महास्थवीर आणि धम्मप्रचारक आणि अत्यंत धम्माच्या बाबतीत अभ्यास असलेलं व्यक्तिमत्व अर्थात नरेशदादा जाधव, गेले जवळजवळ 30 वर्षे आपण कोकणामध्ये बौद्ध धम्माच्या प्रचार प्रसारासाठी काम करत आहोत आणि आज पुन्हा एकदा त्यांच्या स्वतःच्या गावी येण्याचं भाग्य मला आज मिळालेलं आहे. बुद्धाब्द वर्ष 2569व्या या वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या भूमीत पुन्हा एकदा बौद्ध भिक्खूचे पावलं लागले आणि आज विशेष रूपाने बुद्ध आणि त्यांचा धम्म या कामासाठी आपण रात्रंदिवस अगदी प्राचीन बुद्ध सुपारक नाला सुपारापासून ते त्यांचं गाव कोंडगे, मला वाटतं हे एक ऐतिहासिकच गाव आहे.
कोंडगे. होय,
गोह जाधवांचा एक शिक्षक म्हणून मोठा प्रवास या गावात आहे. ते तुमचे मोठे थोरले बंधू आणि मला वाटतं की माझा स्वतःचा त्यांच्यासोबत अनुभव आहे, आमची चर्चा झालेली आहे आणि आज खरं तर त्यांच्या शेतीमध्ये हा डॅम झालेला आहे.
बंधू.
इतकं सुंदर निसर्ग सौंदर्य आहे आणि मला नेहमीच असं वाटतं की जेव्हा कधी सुंदर काही दिसलं की तिथे एखादा धम्माचा एपिसोड करूया आणि अनुमोदन करूया.
होय होय,
खरं तर कसा इतिहास आहे म्हणजे ह्या तुमच्या गावाचं कसं?
व्हेरी गुड. ॲक्च्युली हे जे ठिकाण आहे हे कोंडगे गावातील खोरगाव आणि ह्याला भूताचं खोर म्हणतात.
हां हां
इसवी सन पूर्वी असं आख्यायिका आहे किंवा असं आमच्या 2-3 पिढ्या अगोदरचे लोक सांगायचे की त्यावेळेला या ठिकाणी बौद्ध लोक, बौद्ध वस्ती होती, त्याला भूताचं खोर म्हटलं जायचं.
हां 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 ओके.
भूताचे खोर म्हणजे आता तुम्ही समजून जा की लोक हां भूत निर्भीड वस्त्यांचे लोक असा इतिहास संदर्भ आहे की हा भूताचं खोर कालांतराने ते इथून मग आपल्या तिकडे गेले, आता जिथे आपली वस्ती आहे त्या ठिकाणी बौद्धवाडे.
हां, भूत म्हणजे निर्भीड लोकांची वस्ती असा काही इतिहासात संदर्भ आहे. हां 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 बौद्धवाडी आहे तिथे. हां हां
परंतु हा संपूर्ण जंगलपट्टा आता तुम्हाला जो दिसतोय हा सुपीक आहे.
हां हां हा पूर्ण. हां, म्हणजे ही ऑलरेडी जमीन आहे लोकांची.
हो, ही वरकसर हां आहे, जमीन आमची स्वतःची तर आहेच, परंतु या ठिकाणी शेती नाचणी, वरी, हरीक, बरग हे जे पूरक धान्य पोषक आहेत की सपोर्टर धान्य आहेत, तर हे ह्या धान्याचा शेती या संपूर्ण इलाक्यात व्हायची.
ओके. हां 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 ओके.
या ठिकाणी अत्यंत असे बरेचसे लोक गुरं चारवायला यायचे.
म्हणजे ही बौद्धांची पण जमीन आहे?
बौद्धांची ऑलमोस्ट, हां ऑलमोस्ट बौद्धांचा हा जो कडा तुम्हाला दिसतो आहे याला रुपयाची पेणी बोलतात.
अच्छा, पूर्ण बौद्ध म्हणजे. हां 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 ओके
ॲक्च्युली नावाकाडा याला बोलतो. नावाकाडा हा कोकणातला अत्यंत महत्त्वाचा कडा आहे.
ओके.
छत्रपती शिवाजी महाराज 1600 जवळपास 56ला
मला तर वाटते तिथे बुद्धलेणीचा पण अंश सारखं दिसत आहे आणि
असू शकेल, पण आतापर्यंत पर्यावरण कोणीकडे पर्यटन आलेलं नाही आहेत.
नाही आहे.
मला वाटतं ते हे जे गिर्यारोहण लोक आहेत त्या लोकांनी यायला पाहिजे. ही जी समोरची तुम्हाला वर हिरवळ दिसते ना, इथे नाचण्याची शेत करतात गावखडी लोक आहेत.
हां हां हां
गावखडी गावाचं नाव आहे गावखडी.
अजूनही करतात?
अजूनही आता ते आता सगळे इथे जसं शेती संपली तशी तिथेही शेती संपलेली आहे.
हां हां
त्यामुळे नाहीतर हे शेती त्या ठिकाणी द्यायचे लोक काय करायचे, आपल्या जवळची घोंगडी अशी खाली फेकायचे, ती हवेने परत वरती जायची.
हां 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 ओके.
अशा प्रकारचा एक अत्यंत चांगला एक मोहक असा सौंदर्य निसर्गाने दिलेलं आहे. हे अत्यंत चांगलं. हे जो हा तुम्हाला करपलेला दिसतो ना, ह्याला सीमेचा दंड बोलतात.
हां हां. ते काळा रंग दिसतो तो.
हां हां. आणि हा जो खाली दिसतोय ना करपलेला काळासारखा काळवट, ह्याला सीमेचा दंड बोललं जातं.
हां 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 हां. बरोबर बरोबर
सीमेचा दंड म्हणजे तिकडे कुरंग आहे, इकडे कोंडग आहे आणि मच्छी ती सीमा आहे.
बरोबर.
ह्याने तो नावागडात तिथपर्यंत तुम्हाला दिसतो उंच टेकड्यापर्यंत तो संपूर्ण भाग हा इथपासून. आणि म्हणून कदाचित ही पॉसिबिलिटी असेल की हे कोंड आहे, कोंड कशी असते, खोल असते, आणि म्हणून त्याला नाव कोंडगे असेल असं मला तर आख्यायिकांनी वाटलं.
हां हां हां. कोंडगे पडलेलं नाव आहे.
इतर इतिहास तर कुठेच पुस्तकात नाही आहे, पण हा अगदी सानुभव जो ज्याला बोलला जातो तर हा याच्या संपत्ती आहे अजूनही.
हां हां. म्हणजे पूर्वीच्या आपल्या लोकांची ही संपत्ती आहे आणि मला वाटतं की खूप कमी वेळेला कोकणात पाहायला मिळते की एवढी मोठी संपत्ती एकाच गावाकडे आहे आणि त्यातल्या त्यात बौद्धांची ही संपत्ती आहे आणि इतकं निसर्गाने सुंदर नटलेला हा परिसर आहे.
संपत्ती हे का हो हो
बौद्ध तत्त्वज्ञानाच्या बाबतीमध्ये माझा स्वतःचा एक भिक्खू म्हणून अनुभव आहे की अनेक वेळा जेव्हा जेव्हा बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसाराच्या निमित्ताने 1997ला पहिली भेट झाली आणि 97पासून ते 25 म्हणजे 28 वर्षाचा हा माझा प्रदीर्घ प्रवास आहे. जेव्हा जेव्हा कुठे गेलो तर मी कायमच असा दावा करत राहिलो की ही अशोकाच्या धम्मप्रचाराची केंद्रबिंदू असलेली राजधानी असावी, कारण राजा सम्राट अशोकाच्या प्रचार प्रसाराची अनेक लक्षणे, जसं आता म्हटलं की ही लेणीचाच आकार दिसत आहे आणि आज जर आपण तिथे गेलो तर नक्कीच त्या लेणीचा काहीतरी अवशेष दिसेल, कारण याचा संकेतच तो आहे की पूजनीय भिक्खू संघाची निर्मिती, भिक्खू संघाचं विचरण आणि भिक्खू संघाची बौद्ध तत्त्वज्ञानाच्या प्रचाराची जी काही मोहीम होती की एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी चालत चालत जाणे आणि तथागताच्या या धम्मप्रचाराला गतिमान करणे, मला वाटते की ही बौद्ध धर्मात स्थापित झालेली परंपरा ती लिहून नाही ठेवली, ती इथे जन्मली आहे.
कदाचित काहीतरी दिसू शकेल, काहीतरी अवशेष दिसू शकेल. हो नाही
मी एका एपिसोडमध्ये असं बोलताना म्हटलं की हा जो मातीचा जो काशाय रंग आहे तो बुद्धाच्या चिवराचा पण काशाय रंग आहे आणि या काशाय रंगाची मोठी परंपरा धम्मातही आहे आपल्या.
हो चिवराचा
आपण अनेक वेळा वाचलं, लिहिलं आणि काशाय वस्त्र खरं तर एखादी मॉनेस्ट्री इथे होणं फार गरजेचं आहे की ज्या ठिकाणी
आम्हाला तुमच्याकडे अशी आमची विनंती असेल की तुम्ही आंतरराष्ट्रीय प्रचार करता, आंतरराष्ट्रीय पातळीवरती जाता, इकडे येता, परंतु हे निसर्ग सौंदर्य ही जी छोटीशी ही दिसते ह्याला निदान टेंबरी बोलतात. निदान, निदान हा शब्द कुठे आला?
निदान, निदान पालीमध्ये शब्द आहे.
पाली शब्द आहे.
यस, निदान म्हणजे सोल्युशन, सोल्युशन.
तर हा सोल्युशन, तर हे निदान टेकडी आहे.
हां हां.
ह्या निदान टेकडीवरती समजा एखादं बुद्धविहार बांधलं तर मेडिटेशन, त्याच्यानंतर निसर्गाचा सानिध्य, अशा प्रकारची हे खाली तळाला एवढं मोठं धरण आहे, पावसाळा पाहुणे आहे, खडकडणारे झरे आहेत, तर ह्या सर्व गोष्टी ज्या दिसतात.
हो हो हो. पाऊस पाऊस पाणी आहे. यस. आपण व्हिडिओमध्ये जे पाहत आहात त्याला निब्बाण निदान टेकडी, तर निदान आणि निब्बाण हे दोन शब्द इतक्या जवळचे आहेत.
निदान निदान हां,
खरं तर कधीतरी आपण या निदान किंवा निब्बाण टेकडीला भेट देऊया. निदान आणि निब्बाण हे दोन्ही पाली शब्दच आहेत.
दोन्ही पाले शब्द आहे.
निदान अर्थात सोल्युशन, निदान अर्थात एखादं कोडं आहे, एखादा प्रश्न आहे आणि त्याच्यातून मुक्त होण्याचा मार्ग जो आहे तो निदान आहे. आणि मला वाटतं की म्हणून कोकणातले जे काही हां
हो. आणि ही तुम्हाला जी म्हणजे जे मी तुम्हाला सांगतो, हे मधचा जो छोटासा भाग दिसतो बघा असा टेकडे आलेला आहे, त्या सुवारकणा बोलतात.
हां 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 ओके, सुवारकणा.
सुवारकणा. आता सुवारकणा म्हणजे सुवर म्हणजे डुक्कर पण असू शकतो आणि सुवर म्हणजे दुसरं कणा वनस्पती एक प्रकार आहे, सुवारकणा बोलतात तिथं.
हां, हो हो, वनस्पतीतला जो प्रकार आहे तोही असू शकतो. येस, हां हां हां,
आता हा सुवारकणा हा बरोबर ह्याच्या तोंडाशीच लागून वरती गेलेला आहे. तिथे आमची स्वतःची जागा आहे.
बरोबर,
बौद्ध समाजातले म्हणजे त्यावेळेचा तत्कालीन महार समाज जो होता तो ह्या भूताच्या खोरात इथे जो मोठा खड्डा दिसतो इथे प्लेन होतं, इकडे एक वाडा होता केशा शेंगाळे म्हणून, म्हणजे त्यांचा आता चव्हाण लावतात ते केशव चव्हाण, त्यांचा वाडा तिथे एक खून झाला होता त्यावेळेला.
ओके, बरोबर, हां हां हां, ओके, हां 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 हां,
हां, तर ह्या ठिकाणी ही सपाट अशी आणि खूप मोठी विहीर होती, पाण्याची विहीर होती, असं पाण्याची विहीर होती.
ओके. इथेच पाण्याची विहीर होती.
आणि म्हणून हे
हां हां, हं, हं, हं.
त्याला हे अशा प्रकारचा आज एक चांगलं नैसर्गिक सौंदर्य मिळालेलं आहे.
ओके,
तर त्यावेळेला बौद्ध म्हणजे महार समाज इथे राहायचा, गावाच्या बाहेर राहायचा.
हां हां,
आज ही स्थिती संपूर्ण बदललेली आहे बाबासाहेबांच्या 1956च्या धर्मक्रांतीनंतर.
बापरे, ऑफकोर्स ऑफकोर्स. आता तुमच्या खरं तर आता कोंडगे गावात तुम्ही आलात आणि भेट दिली, मला वाटतं प्रत्येक माणसाचा आता बंगला आहे.
हो,
पूर्वी महार आणि महाराची वस्ती ही गावाच्या बाहेर, आणि खरं तर महारांचा इतिहासच असा आहे की गावाच्या बाहेर याच्यासाठी त्यांनी राहावं की गावाच्या बाहेर राहून त्यांनी गावाला सुरक्षित करावं.
बाहेर सुरक्षित त्यांच्या गावाच्या सुरक्षितता ठेवायची
आणि आपले पूर्वज म्हणजे आमचे पूर्वज महार कम्युनिटी ही एक महार जागला तर गाव सुरक्षित राहिला असं म्हणायचे.
म्हणायचे.
आपण अनेक वेळाला पाहिलं आहे, इतिहासात वाचलेलं आहे की एक महार जागला तर पूर्ण गाव सुरक्षित झाला. मला वाटतं की हीच गोष्ट ज्यावेळेला आपण आत्ता जसं तुम्ही संदर्भ दिला की इकडे गावाच्या बाहेर महार राहायचा आणि या महाराच्या ताकदीने हिमतीने अख्खा गाव सुरक्षित व्हायचा.
हो,
म्हणजे आमचे पूर्वज हे थोडे निर्भीड, धाडसी, बलवान, ताकदवान आणि जसं येस,
बरोबर बरोबर. आणि वैचारिक दृष्टिकोनातून खूप असे म्हणजे न्यायिक पद्धतीचे लोक होते. गावात काय समजा एखादा वितंडा झाला ते तर त्या ते सोडवण्याचं काम हे महार करायचे.
वा वा,
आजही माझ्यात म्हणजे आम्ही दोघं असं बंधू, हे मोठे बंधू आहेत रमेश जाधव, हो, आणि मी छोटा आहे, पण आम्ही 2-3 वर्षाच्या अंतरामध्ये आहेत.
हां, अच्छा, रमेश जाधव सर, हां हां,
तर आम्हाला कळतं की आमचे वडील वगैरे होते, जे मोठे पूर्वज होते, म्हणजे मी पाहिलेले माझे वडील होते, हे गावचा न्याय बेखोडा हे करायचे.
हां हां,
गाव त्यांना काय झालं का, एखादी बाईचा पुरुषाचं काही लफडं झालं, काय झाला तर ती सोडवणुकीचं काम महार समाजातल्या लोकांनी करायचं.
कौटुंबिक वाद झाला, काय झालं, हां हां, ओ
हे आमच्या समक्षाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो.
येस,
नाही तो हा जो परिसर तुम्हाला दिसतो ना, हा पूर्वी असा 25 वर्षापूर्वी नव्हता.
हां हां, हो हो,
कारण लोक शेतकरी होते आणि शेती करायचे आणि आपले उपजीवन शेतकरी म्हणजे नाचण्याची जी शेती आहे ना त्याची शेती जास्त करायचे.
नाचण्याची, हां हां, धान, हां हां
तर हा जो भाग तलावाचा दिसतो ना, हा भाग हा आमच्या प्रॉपर आमच्या जमिनीमध्ये आहे.
हां, म्हणजे जाधवांच्या जमिनीमध्ये आहे.
हां, आम्ही पण जाधवांच्या जमिनी, पण ही काही कारणास्तव विकली गेली. ती विकली गेली शेंगाळे म्हणून चव्हाण आता आहेत राहतात ते.
म्हणजे तुमच्या कुटुंबाने विकल्या गेली का पूर्वी आपल्याच कुटुंबाने विकली?
आमच्या कुटुंबानेच विकली गेली.
ओके.
ते मुंबईचे आमचे चुलत
हां हां हां. ओके.
चुलते.
बंधू आहेत ना, ते नेहमी ड्रिंक करणारे असल्याकारणाने ते इथे आले की हां
हां हां हां. बरोबर बरोबर. मला वाटतं की बहुतेक वेळेला आपल्या समाजाची अशी स्थिती झालेली आहे की कुटुंबामध्ये एखादा जरी जुना व्यसनाधीन व्यक्ती भेटला तर त्यांच्या हातातून खूप संपत्त्या गेलेल्या आहेत, है ना.
भरपूर काही
आणि मला वाटतं की हे एक मोठं नुकसानही आहे एक प्रकारचं. आणि आत्ता ज्यांच्याकडे जमिनी आहेत त्यांना आमचा आग्रह राहील की संयम ठेवा, जमिनी तुमच्याकडे ठेवा. खरं तर एवढा मोठा हा ऐतिहासिक पट्टा एकेकाळी बौद्धांचा होता,
विकू नका.
बौद्धांचं
त्यांनी काही कारणास्तव तो विकला गेला, व्यसनामुळे विकला गेला आणि आज एवढी मोठी संपत्ती ही तुमच्या समाजाच्या हातून निघून गेली.
बरोबर
खरं तर ती आपली आहे, आपल्या स्वतःच्या मालकीची आहे आणि संसाधने नाही आहेत किंवा जगण्याचे काही फार मोठी साधनं नसल्यामुळे किंवा अन्य कोणत्या कारणामुळे ती जमीन विकली, पण ती विकली शेवटी हे सत्य आहे.
आपले आपले
सत्य आहे, बरोबर.
आज आपल्या हातात ती संपत्ती नाही, म्हणून जुन्या लोकांनी जपून ठेवलेली आणि वडिलोपार्जित आलेली संपत्ती आपल्या लोकांनी आज विकून न टाकता संयम ठेवा, कधीतरी त्याचं सोनं होईल
आणि
सोनं
या अपेक्षेत राहायला काही हरकत नाही आहे.
नाही, सत्य आहे, हे सत्य आहे, त्रिबाधित
खरं तर आज
त्या सध्या परिस्थिती आमची जमीन आजपर्यंत इथे आहे, दोन ठिकाणी आहे, या इथे
सत्य.
बरोबर.
ठिकाणी आहे आणि ह्या मधला जो भाग आहे ना इथे आहे.
हां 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 हां
पण ती आम्ही शेती काही कसत नाही, कोणीच कसत नाही. मग त्याच्यातले ते वाशे वगैरे बांबू तोडून नेणारे कोणी लोक असतात, काय करतात ते काय आपणाला कळत पण नाही.
हां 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 हां.
पण आपल्या सातबाराच्या उतार्यावरती आमचा एरिया तेवढा दाखवला जातो दोन ठिकाणी.
जाधव कुटुंबाच्या नावावरती तो दाखवला जातो.
जाधव कुटुंबाच्या अजूनही आहे आपल्याकडे एवढा, पण लांब, भरपूर लांब पर्याय, म्हणजे प्रवास त्याचा लांबचा आहे.
येस. मी एक एपिसोड करत होतो आणि त्याच्यात मी म्हटलं होतं कोकण ही कोकणची अत्यंत वाखरण्यासारखी धम्माची परंपरा, की ते या धम्माच्या परंपरेमध्ये म्हणजे आता पूर्वीचे महार, आपले जे वडिलोपार्जित जुनी माणसं आहेत, तीच माणसं आता आपण त्यांचे पूर्वजाच्या पुढच्या पिढीचे आम्ही बौद्ध आहोत, आपण वंशज आहोत.
पूर्व वंशज आपण, वंश, हां.
म्हणजे बाबासाहेबांच्या लिखाणाप्रमाणे की ते सुद्धा एकेकाळचे बुद्धानुयायीच होते, ते सुद्धा एकेकाळी बुद्धांच्या विचाराचं रक्षण करणारे होते.
बरोबर.
आणि आपण पुन्हा एकदा स्वगृही जात आहोत, धम्मदीक्षा घेत आहोत, म्हणजे आपण धर्मांतर करत नाही. ज्या परंपरेत आपण होतो, ज्या शिष्टाचारात आपण होतो, आपल्या पूर्वजांची खरी रूट ज्याला म्हणतो आपण, ओळख ज्याला म्हणतो, बाबासाहेब म्हणतात की आपण नागवंशीय लोकांची आपली पिढी आहे, आपला इतिहास आहे.
हां, या
आणि या नागवंशीय लोकांनी बुद्धाच्या काळात आणि बुद्धाच्या नंतरही जेवढा बुद्धाचा विचार आहे तो रक्षित करण्याकरिता बलिदान दिलेलं आहे.
अच्छा,
म्हणजे आपल्या पूर्वजांनी या बुद्धाच्या विचाराला रक्षित करण्यासाठी पूर्ण त्याग केलेला आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की मी भिक्खू होणं, तुमचं धम्मात येणं, सदैव धम्मासाठी दान करत राहणं, जेव्हा जेव्हा भिक्खू संघाला कोकणात निमंत्रित करण्याची वेळ आली तर एक परिवार म्हणून तुमचा परिवार कायम पुढे राहिला, तुमचं गाव पुढे राहिलं. मला वाटतं की ही जी चेतना मिळाली आहे हे आपल्या पूर्वजांची सर्वात मोठी देण आहे,
बरोबर.
देणगी आहे.
कारण ते आपोआप सुचत नाही आहे की भिक्खूंना हां
काही गोष्टी आपल्याला म्हणजे जे अशा पण सांगता येतील. शेवटी परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, ते बरोबर आहे.
बरोबर,
त्या परिवर्तनामध्ये बघा, एक लिंबाचं झाड गेलं त्याला येणारं फळ हे आंबटच आहे शेवटपर्यंत.
हो हो
आम्ही महार होतो हे सत्य आहे, होतो आम्ही म्हणलो 1956ला आम्ही धर्मांतर घेतलं, आमच्या पूर्वजांनी म्हणजे वडिलांनी घेतलं, आमचा जन्म पण नव्हता.
बरोबर, येस, हो हो
परंतु त्यावेळची त्यांची जी स्थिती होती त्यावेळेला ते लहान होते, त्यावेळेला अत्यंत क्रूर लोक होते, ते अत्यंत बलवान होते, क्रूर होते, कुठल्याही मागे पुढे विचार करायचा नाही म्हणून बकरा एका घावात तोडायचे.
येस, हां हां
ती जी काय संकल्पना होती तशीच आमची पण पिढी निर्माण व्हायला पाहिजे ना, तसं झालं नाही.
बरोबर तसं झालं नाही. येस,
तर आम्ही जो बुद्धांचा धम्म होता त्या धम्माच्या मार्गावर आपण गेलेलो आहेत.
हां,
म्हणजे असं म्हणायला पाहिजे की लिंबू आंबट ते आंबटच राहिलेलं नाही, तर त्याच्यातून गोड पदार्थ निर्माणसुद्धा होऊ शकतो.
करेक्ट करेक्ट, बरोबर बरोबर, निर्माण झाला.
आणि त्याची खरे उदाहरण कोकणातल्या लोकांच्या.
आणि याचा एक मोठं क्रेडिट म्हणा आपल्या पूर्वजांकडेच जाते.
हो,
कारण काय झालेलं आहे की त्यांचे संस्कार टाईम पिरियडप्रमाणे बदलून ते अडॉप्ट करण्याची जी शक्ती आहे ती आता आपल्याला मिळाली. आणि मला वाटतं की ही खूप मोठी जमेची गोष्ट आहे की आत्ताचा तथागताचा धम्म, बाबासाहेब म्हणतात की तुमच्या डाव्या आणि उजव्या खांद्यावरती ही सर्वात मोठी जबाबदारी आहे की तुम्ही बौद्ध झालात, दरेकाने दरेकाला दीक्षा द्या आणि तुम्ही एका ठिकाणाहून बुद्ध दुसऱ्या ठिकाणी घेऊन जा, तो आपोआप जाणार नाही आहे. आणि मला वाटतं की आपण जे आता करत आहोत हे त्यातलाच एक भाग आहे की एका गावातून दुसऱ्या गावात, दुसऱ्या गावातून तिसऱ्या गावात, भले संख्या कमी आहे, भिक्खू संघाची संख्या कमी आहे किंवा भिक्खू संघ नाहीच्या बरोबर आहे, परंतु जे आहेत त्या लोकांना तिथपर्यंत घेऊन जाणं हे प्रत्येक संस्थेचं, परिवाराचं, गावाचं काम आहे. पण मला वाटतं की बऱ्याच वेळेला असं होतं की प्रासंगिक रूपाने आम्हाला निमंत्रण येतात. कोकणामध्येही ज्या ज्या वेळेला येतो की बुद्धविहाराचं उद्घाटन आहे किंवा काही ठिकाणी गृहप्रवेश आहे, परंतु विधायक स्वरूपात की एखादं 10 दिवसाचं श्रामणेर शिबिर आहे, एखादं मेडिटेशन शिबिर आहे आणि मग सिनियर मोस्ट भिक्खूंनी तिथे आल्यानंतर 10 दिवस वास्तव्य करावं, अशा प्रकारची जी एक बांधणी मला वाटतं की आताच्या पिढीने त्याच्यात पाऊल उचलायला काही हरकत नाही आहे.
नाही, ते योग्य, पण तुमचं म्हणणं योग्य आहे.
हां, येस,
पण त्याबरोबरच असं पण मला असं वाटतं की मी सुद्धा अनेक महाराष्ट्रातले काही जिल्हे फिरलो, त्याच्यामध्ये कोकणात आलेल्या भिक्खूचं जे स्वागत होतं आत्मीयतेने, तेवढं स्वागत मात्र
Yes yes.
बाहेर होत
ज्या
नाही, प्रश्नच नाही. हो हो हो.
फार होत.
ठिकाणी भिक्खू निर्मिती झाली त्या ठिकाणी होत नाही.
बरोबर बरोबर.
त्याचं का कारण आहे तर हे जे कोकण आहे हे कोकण खरोखरच
Correct correct. बुद्धमय भूमी आहे. हो, प्राचीन प्राचीन.
प्रज्ञाशील आणि करुणेने भरलेलं आहे.
Yes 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 yes. हां, येस.
खरं म्हटलं तर बाबासाहेब आहे ना, खरं म्हटलं तर बाबासाहेब कोकणात एकदाच आलेत, ते राजापूर ठिकाणी आलेत.
बरोबर.
आणि राजापूर म्हटलं की आमचा तालुक्याचं ठिकाण आलं. आम्ही राजापूर आणि लांजा
राजापूर आणि मला वाटतं एकदा इकडे नाही नाही
मालवणला गेलेले.
आणि पुढे लांजाच्या पुढे,
नाही, इकडे देवगडला एक सभा झालेली आहे ना बाबासाहेबांची,
हां, ती देवगडची, देवगड
हां तिकडे नाही, चिपळूणमध्ये झाली ती.
देवगड बसस्टँडच्या बाजूला.
नाही, देवगडला पण झाली त्यांची.
हां हां हां. नाही, देवगडला झालेली आहे.
देवगडला
देवगडला एकदा चिपळूणमध्ये एकदा सभा झाली ती.
देवगड.
पूर्ण एक दोन
हां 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 हां
आणि एक कोकणात फक्त महार वचनदार म्हणून बाबासाहेब आले होते. तर त्यावेळेला बाबासाहेबांना तिची पंचायत करण्याची म्हणजे दोन भाग केले, महासभा आणि बौद्ध पंचायत.
हां हां हां.
असे दोन भाग करण्याचं कारण इकडे संघटित लोक नव्हते आपले कोकणामध्ये, आणि भित्रे लोक होते.
बौद्धजन पंचायत समिती. हां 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 हां.
इतर समाजाचा जास्त वचक होता, ब्राह्मण वगैरे लोक असले,
आतमध्ये.
हं, हं, हं.
मराठा असल्याकारणाने त्या लोकांचा आपल्या धम्मावरती फार वचक होता.
बरोबर. हां हां.
म्हणजे त्यांची कामं आम्हीच करायची सगळे.
बरोबर बरोबर.
आम्हाला त्यांच्या दारी गेल्यानंतर आम्हाला कप आमचा सेपरेट असा घराच्या बाजूला ठेवलेला असायचा, तो आम्ही घ्यायचा.
हां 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 हां. नाही, हे तर आता मी मराठवाड्यातही पाहिलं आहे आणि काय काय ठिकाणी तर अजूनही
हां,
हां, अजून आहे,
आहे,
अजूनही
अजूनही.
अजूनही आहे की ते त्याला मालक हा शब्द वापरतात आणि मालकाच्या घरी भेटायला गेला तर पूर्वीचे महार आणि आताचे बौद्ध,
आहे तो प्रकार.
हो,
पूर्वीचे मांग आणि आताचे मातंग, पूर्वीचा चंभार आणि आताचा चर्मकार,
मग मग आता दुसऱ्या मग
हां,
त्यांचे कप अजूनही काही काही ठिकाणी त्या बैठकीच्या त्या एका, हां, त्याला
बाहेर ठेवलेले अडकून.
वरती त्या वसरी, हा देवळे वसरीला, देवळे म्हणजे साना.
तिकडे देवळी हा शब्द आहे. हां हां हां, वसरीला. तर मला असं वाटतं की आता कधी कधी असं होतं की एखाद्या गावात कोणीतरी प्रोफेसर झाला आहे, कोणी डॉक्टर झाला आहे, कोणी इंजिनियर झाला आहे आणि इतक्या मोठ्या मान सन्मानाने ते डॉक्टर इंजिनियर ज्यावेळेला त्या वरिष्ठांच्या आणि उच्चवर्णीयांकडे जातात तेव्हा ते अजूनही तशीच ट्रीटमेंट देतात.
त्यावेळी त्याने
अच्छा.
तर मला तर असं वाटतं की जी मोठी माणसं आहेत त्या मोठ्या माणसांनी आपलं मोठेपण आपल्या लोकात सन्मानित करावं, पूजनीय करावं.
म्हणजे सर्व हो,
काही आवश्यकता नाही कोणाला दाखवण्यासाठी जर तिथे तुमच्या डिग्रीचा, विद्येचा सन्मान होत नसेल.
हा हां
जसं आपण म्हणतो ना की एखादा कोणीतरी मंदिरात गेला आणि म्हणून त्याला मारलं.
हे सत्य आहे. हो,
हां.
माझं तर मत आहे की तुम्हाला मंदिरात जायचंच कशाला?
जायचं कशासाठी
तुमचा विधी झाला, विवाह झाला, बुद्धविहारात जा, बाबासाहेबांना अभिवादन करा, मोठ्या मोठ्याने बुद्धं शरणं गच्छामी म्हणा आणि तुमचा पुढचा मार्ग तुमचा स्वतंत्र ठेवा.
बरं,
पण काही लोक पूर्वीचे शूद्र
अच्छा.
अजूनही बरोबर शुद्ध.
मागासवर्गीय आणि आज त्यांचा विवाह होतो, घोड्यावर बसतो आणि त्याला मंदिरातच जायचं आहे.
जायचं
हां,
तर मी म्हटलं की ठीक आहे, मंदिर ही त्यांची श्रद्धास्थान आहेत, त्यांच्याशी राहू द्या. तुमचं श्रद्धास्थान आता मंदिर नाही, तुमचं
बरोबर.
विहार विहार विहार
श्रद्धास्थान बुद्ध विहार आहे.
विहार आहे.
तर मला वाटते की जी शिकली सवरलेली पिढी आहे किंवा लक्षात घेतलं पाहिजे, परिवर्तन केलं पाहिजे.
त्याने हे प्रामुख्याने लक्षात घेतलंच पाहिजे आणि परिवर्तन करायला पाहिजे स्वतःमध्ये.
मला वाटतं की आज फार सुवर्ण मध्य आला आहे.
उगाच
आदरणीय रमेश जाधव सर, आदरणीय नरेश जाधव सर, खरं या दोन्ही बांधवांच्या सोबत मी जवळजवळ 26-27 वर्ष काम करत आहे. आणि नरेश दादा विरार वसई महानगरपालिकेमध्ये ज्येष्ठ माजी नगरसेवक, खरं तर राजकारणी कमी आणि त्यांच्या हातात धम्माची समाजाची मोठी धुरा आहे. मी त्यांना फार जवळून पाहिलेलं आहे. एक भिक्खू म्हणून, एक अभ्यासक म्हणून, अगदी कॉलेजपासून ते आत्ता माझी 47 वर्ष वय झालं आहे, इथपर्यंत येईपर्यंत मला वाटते मी तुमचा सर्वांचा प्रवास पाहिला आहे. आणि आज पुनश्च एकदा नरेश दादा यांच्या गावी येण्याचं पुण्य आज मिळालेलं आहे. बुद्धाब्द वर्ष 2569 हे एक वैशिष्ट्यपूर्ण वर्ष आलेलं आहे. पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आणि पूजनीय बोधिसत्वांच्या बरोबर तथागतांचं 2569वं वैशाख महोत्सवी वर्ष आपल्या सर्वांना अत्यंत प्रसन्न जाऊ दे, आनंदित जाऊ दे, अनंत पुण्यभाग होऊ दे. आज तथागतांच्या या सर्व प्रवासामध्ये आपण सर्व प्रवासित राहूया. पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या प्रती अनंत मंगलमैत्री, आपल्या सर्वांना आशीर्वाद गाथा अनुमोदित करतो. आणि हा आपला धम्माचा प्रवास निरंतर आपण ठेवूया, सदैव ठेवूया, सतत चालत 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 जिथपर्यंत बुद्ध धम्म आपल्याला नेता येईल तेवढा आपण प्रयत्न करूया.
साधू साधू
सबीतियो विभजन्तु सब्ब रोगो विनाशतु माते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव भवतु सब मंगलं.
साधू साधू साधू.
साधु साधु साधु.
धन्यवाद.
Thank you.